भारतामध्ये निवडणूक आयोगाने एकाच दिवशी 334 राजकीय पक्षांच्या नोंदण्या रद्द करून टाकल्या आहेत. हे प्रकरण खूप गंभीर आहे आणि या प्रकरणाबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. आपल्या भारतामध्ये एकूण राष्ट्रीय पक्षांची संख्या 6 आहे. त्याचबरोबर प्रादेशिक पक्षांची संख्या
77 आहे जे नोंदणीकृत पण मान्यताप्राप्त नसलेले पक्ष आहेत
आणि RUP
registered unrecognised political parties
यांची संख्या आहे 2854. ती आता संख्या
2854 वरून आता थेट 2520
इतकी झाली आहे. निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांच्या अहवालानुसार अटींची पूर्तता न केल्यामुळं
334 जे नोंदणीकृत पण
मान्यताप्राप्त नसलेले पक्ष होते त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली आहे. ज्या पक्षांवरती कारवाई झाली आहे ते पक्ष 30 दिवसांच्या आत निर्णयाविरोधात अपील दाखल करू शकतात. कोणत्याही पक्षाची नोंदणी रद्द करण्यामागे काही कारणे असतात. त्यानुसार जर एखाद्या पक्षाने अद्ययावत माहिती सादर केली नाही तर, त्याचबरोबर सलग 6 वर्ष कोणत्याही निवडणुकीमध्ये सहभाग घेतला नाही तर,
आर्थिक अहवाल व देणगी माहिती न देणे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संविधानाविरोधातील कृती. जर एखाद्या पक्षाने, कोणत्याही पक्षाने संविधानाविरोधातील कृती केली तर त्याची नोंदणी रद्द होऊ शकते. अशा आवश्यक असलेल्या कोणत्याही अटींचे पक्षांनी पालन केले नाही तर पक्षांची मान्यता रद्द केली जात असते. आपल्या महाराष्ट्रामध्ये 9 राजकीय पक्षांची नोंदणी रद्द केली गेली आहे. त्यामध्ये अवामी विकास पार्टी, बहुजन रयत पार्टी, भारतीय संग्राम परिषद, त्याचबरोबर Indian Milind Party of India, Navbharat Democratic Party, Navbahujan Samaj Parivartan Party, People's Guardian, the Lok Party of India आणि युवक शक्ती संघटना या सर्व पक्षांवरती कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे आणि नोंदणी रद्द करण्यात आली आहे. मान्यता रद्द झालेल्या पक्षांवरती खूप खोलवरती परिणाम होत असतात. आयकर कायद्यानुसार सवलती बंद होतात, देणगी गोळा करण्यावरती मर्यादा आणि निधी संकलनावरती कायदेशीर अडथळे निर्माण होतात. जे पक्ष निवडणूक आयोगाकडून मान्यता मिळवतात त्यांना विशिष्ट निवडणूक चिन्ह राखीव हक्क मिळतो, पण ज्या पक्षांची नोंदणी रद्द होते किंवा मान्यता रद्द होते त्यांना आयोगाकडून राखीव चिन्ह मिळत नाही. लोकप्रतिनिधित्व कायदा कलम 29B, 29C अंतर्गत कोणताही लाभ मिळत नाही. कर सवलती, निधी गोळा करण्याच्या तरतुदी इत्यादी.